जगज्जननी जगदंबा आहे, विश्वमाता आहे, हे सांगावं लागेल आपल्याला. त्यावेळेस लोकांचा काय बसेल? विश्वास बसेल. लोकांना आपल्याला असंही सांगावं लागेल की भगवान रामाचे गुरु वशिष्ठ ऋषी होते, विश्वामित्र होते आणि भगवान रामाला गायत्री महामंत्राची दीक्षा दिली गेली होती. भगवान श्रीकृष्णाचे गुरु सांदीपाणी ऋषी आणि सांदीपाणी ऋषींनी भगवान श्रीकृष्णाला गायत्री महामंत्राची दीक्षा दिली गेली होती. असा हा पावन मंत्र, असा हा बीज मंत्र, असा हा गुरुमंत्र गुरुदेवांनी आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे की बेटा साऱ्या विश्वाने या गायत्री महामंत्राचा या ठिकाणी जप केला पाहिजे. एकशे चाळीस देशामध्ये गुरुदेवांनी गायत्री मंत्र पोहोचवलं. मग अमेरिकेचं न्यू जर्सी शहर असो, ऑस्ट्रेलियाचा सिडनी असो, कॅनडाचा टोरंटो शहर असो, की आता या दोन तीन वर्षाआधी आपला नेपाळला झालेला वीरगंजचा अश्वमेध महायज्ञ. भगवान श्रीकृष्ण आणि भगवान रामाच्या काळामध्ये एवढे अश्वमेध महायज्ञ नाही झाले तेवढे गुरुदेवांनी साऱ्या विश्वामध्ये पोहोचवलं. कशासाठी? या विश्वामध्ये परिवर्तन झाला पाहिजे. आज श्वास घेणं कठीण झालेलं आहे, कार्बन डायऑक्साईडचं वातावरण एवढं दूषित झालेलं आहे, मनुष्याचं आयुष्य कमी झालेलं आहे. मग गुरुदेवांनी यज्ञ चिकित्सा, यज्ञ प्रणाली या ठिकाणी चालवलं. एवढंच नाही तर शिकलेल्या लोकांना याच्या पाठीमागचं विज्ञान समजावून सांगण्यासाठी गुरुदेवांनी सांगितलं, यज्ञ चिकित्सा पद्धत सांगितली आणि दोन हजार पाच मध्ये याला आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली. म्हणून गुरुदेव म्हणतात की बेटा यज्ञ पिता गायत्री माता, यज्ञ पिता आणि गायत्री माता. तर त्या रावणाला मारण्यासाठी प्रभू रामचंद्राने जन्म घेतला, तर ह्या राक्षस रूपी रावणाला मारण्यासाठी गुरुदेव म्हणतात विचारांची क्रांती झाली पाहिजे. आज विचारांची क्रांती होणं गरजेचं आहे. भगवान बुद्धांनी आपले अनुयायी जगाच्या पाठीवर पाठवलं आणि विचारांची क्रांती केली, तर गुरुदेव म्हणतात की तो त्यांचा पूर्वार्ध होता आणि राहिलेला जो कार्य आहे उत्तरार्ध हा गायत्री परिवार करत आहे. हेच आपल्याला लोकांना सांगायचं आहे की युग बदलत आहे. आता बाबूजी या ठिकाणी भोपाळहून या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सगळ्या ठिकाणी असंच उद्बोधन दिलं, येणारा जो काळ आहे दोन हजार तीस पर्यंतचा हा खूप वेगाने परिवर्तन होणारा काळ आहे. गुरुदेवांनी या पॉम्पलेट जे आपण आणलेलं आहे त्यामध्ये लिहिलेलं आहे एकविसवी शताब्दी उज्ज्वल भविष्य घेऊन येत आहे. तर कशा प्रकारे नवीन युग येत आहे. भ्रष्ट राजनेताओं का अंत निकट गुरुदेवांनी लिहिलेलं आहे पुस्तक. पैसा बढ़ जाएगा, मोठमोठे प्रामाणिक I S अधिकारी प्रशासनामध्ये येतील, प्रशासनिक दो सूत्र सांभाळतील. तर गुरुदेवांनी लिहिलेलं आहे बेटा हे जे हे जी सगळी प्रक्रिया आहे वेगाने बदलत आहे. तर ह्या युगसंधी परिवर्तन काळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर गुरुदेव म्हणतात की बेटा आपले जीवनशैलीमध्ये आपल्याला बदल करायचा आहे. गुरुदेवांनी त्यासाठी तीन हजार दोनशे पुस्तकं लिहिली आणि त्यामधला पहिला पुस्तक गुरुदेवांनी लिहिलं मैं कौन हूं. मग नंतर त्यांनी गायत्री महाविज्ञान खूप खूप सारा साहित्य लिहिलं. तर गुरुदेव म्हणतात की तुमच्यामध्ये हजारो वॅट पॉवर बल्ब लावण्याची शक्ती आहे, एवढी मोठी ऊर्जा आपल्यामध्ये आहे, पण कधी स्वतःला जाणण्याचा प्रयास करा की मी कोण आहे. कधी चिंतन करा, कधी मनन करा, स्वतःला प्रश्न विचारा की मी कोण आहे, माझा जन्म कशासाठी या ठिकाणी झालेला आहे.
आम्ही घुग्घुसला असा असाच कार्यक्रम करत असताना एका मुलाला प्रश्न विचारला की बेटा, तुझ्या जीवनात अँबिशन काय, तुला काय बनायचं आहे? बहुतांशी सांगतात डॉक्टर, इंजिनियर, वकील वगैरे मुलं उत्तर देतात, परंतु त्या दहा दहा ते बारा वर्षाच्या मुलांनी आम्हाला सुंदर उत्तर दिलं की मला माणूस बनायचं आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आहेत. आपलं जीवनाचं लक्ष आहे माणूस बनणे, मनुष्यामध्ये देवत्व निर्माण करणे. मग गुरुदेव म्हणतात, औरों के हित जो जीता है, औरों के हित जो मरता है, उसका हर आंसू रामायण है, हर कर्म ही गीता है. आणि आपण असा विचार केला, मला गुरुदेवांनी शानदार या ठिकाणी मकान दिलेलं आहे, मला शानदार दुकान दिलेलं आहे, मला नोकरी आहे, मला व्यवसाय आहे, मला शेजाऱ्याशी मला काय करायचं आहे? पण गुरुदेव म्हणतात, शेजाऱ्याच्या घराला लागलेली जी आग आहे हे तुझ्या घरापर्यंत पोहोचू शकतो आहे. आपण पुरणपोळी खाऊन झोपलेलो आहोत आणि शेजारी सुद्धा उपाशी असेल, ती पुरणपोळी आपल्याला अंगी लागणार नाहीये. मग गुरुदेव म्हणतात की विचाराची या ठिकाणी क्रांती झाली पाहिजे. त्यासाठी हा कलश हा आपल्या नगरीमध्ये आलेला आहे. त्या कलशाचा एकच उद्देश आहे की सोए हुए आदमी को जगाना है और जागे हुए आदमी को अपने जीवन का बोध कराना है. जागोजागी जे प्रज्ञामंडळ आहे त्या प्रज्ञामंडळाला आपल्याला जागृत करणे आहे. घरोघरी आपल्या कलश यात्रा हा दर्शनापुरता नाही आहे, घरोघरी आपल्याला देव स्थापना करायची आहे. गुरुदेव आणि गायत्री मातेला घरोघरी या ठिकाणी पोहोचवायचं आहे. आम्ही जवळजवळ पाचशेच्या वर आमच्या गायत्री मातेचे या ठिकाणी स्थापना आहे, या ठिकाणी जवळपास आम्ही केलेली आहे आणि बरीचशी गाव या ठिकाणी सुटलेली आहे. खिचडी तयार आहे, फक्त वाढण करायचं काम आहे. युग परिवर्तन सूक्ष्म स्तरावर झालेलं आहे. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला दीर्घदृष्टी दिली होती, तशी दीर्घदृष्टी आम्हाला नाही आहे, परंतु आम्ही या ठिकाणी अनुभव या ठिकाणी आपण घेऊ शकतो. युग या ठिकाणी वेगाने बदलत आहे. तर मी जास्त वेळ न घेता शेवटी एकच सांगतो की स्वस्थ शरीर स्वच्छ मन अपना सभ्य समाज बनाएंगे, नया सवेरा नया उजाला इस धरती पर. स्वस्थ समाजाची निर्मिती करणे हा आपला उद्देश आहे. आणि नशामुक्त भारत होणं ही काळाची आज गरज आहे, कारण की दरवर्षी जवळजवळ पंचवीस ते तीस लाख लोक कॅन्सरने मरतात आणि डब्ल्यू एच ओ सांगते आहे की दोन हजार तीस पर्यंत साठ ते सत्तर लोक मरण्याची.